देशातील पहिली Vande Bharat Metro सोमवारी धावणार आहे. अहमदाबाद भुज दरम्यान 110 किलोमीटरच्या वेगाने धावणार आहे. देशातील पहिली Vande Bharat Metro ही सोमवारपासून धावणार आहे. अहमदाबाद भुज दरम्यान 110 किलोमीटरच्या वेगानं धावणार असल्याची माहिती मिळते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवतील आणि या मेट्रोला सुरुवात होणार आहे. Vande Bharat Metro पहिलीच, देशातील पहिलीच Vande Bharat Metro ही सोमवारी धावणार आहे. कशी असेल Vande Bharat Metro पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Vande Bharat Metro पूर्णतः अनारक्षित आणि वातानुकूलित असेल. यात 1150 आसन व्यवस्था असून 2058 प्रवासी उभ्याने प्रवास करू शकतील. मेट्रो ताशी 110 किलोमीटर वेगाने धावणार. अहमदाबाद भुजमधील 360 किलोमीटरचं अंतर 5 तास 45 मिनिटांमध्ये पूर्ण करणार. अपघातरोधक कवच प्रणालीसह अन्य अत्याधुनिक सुविधांनी ही मेट्रो सज्ज आहे. Vande Bharat Metro पूर्णतः अनारक्षित आणि वातानुकूलित असणार आहे.